लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मराठा आरक्षण शांती जनजागृती रॅली, मुस्लिम बांधवांचा अन्नदानाचा कार्यक्रम. मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅलीमध्ये महिला, वृद्ध, मुली यांचा आक्रमक सहभाग. मराठा आरक्षण जनजागृती रॅली महाराष्ट्रातून मराठवाड्यात सर्वप्रथम हिंगोली येथे संपन्न झाली. मराठवाड्यातील दुसऱ्या दिवशीची म्हणजेच 7 जुलै 2024 रोजी ठीक 1 वाजता परभणी शहरातील मराठा आरक्षण संघर्ष धर्मयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची ही दुसरी सभा असून नूतन महाविद्यालय, गांधी पार्क, कन्याशाळा अशी मार्गस्थ होऊन छत्रपती शिवाजी महाराज येथे सर्व मराठा आरक्षण जनजागृती रॅलीमध्ये आलेल्या सर्व मराठा बांधवांना आरक्षण मिळाल्याशिवाय आपण थांबणार नाही, कुणाचेही तळवे चाटणार नाही, मी मरेपर्यंत संघर्ष करीत राहणार आणि मरेल तर मराठा आरक्षणासाठी मरेल आणि मरते वेळेस माझा प्राण मराठा यांच्या खांद्यावर प्राण जाईल, अशी एक अटळ भूमिका जणू धर्मयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी घेतली असून सरकारला मराठा आरक्षण जनजागृती रॅलीमध्ये वृद्ध, महिला, मुली यांचा आक्रमक सहभाग, पुरुष यांचा देखील मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने सहभाग दिसून आला. विशेष म्हणजे या मराठा आरक्षण शांतता जागृती रॅलीमध्ये मुस्लिम बांधवांनी जागोजागी खिचडी, चहा पाण्याची व्यवस्था केल्याचं दिसून आलं. यावेळी सर्व मराठा बांधवांनी मुस्लिम बांधवांचे आभार व्यक्त केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र कार्यकारी संपादक.
आज प्रथमच हिंगोलीनंतर परभणीमध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आले. जरांगे पाटील यांचं स्वागत झालेलं आहे आणि बऱ्याच प्रमाणात महिला कार्यकर्ता उपलब्ध आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण महिलांचं काय म्हणणं आहे, शांतता रॅली कशी काढण्यात येणार आहे, कुठून जाणार आहे आणि शांतता रॅलीनंतर आयोजन काय आहे हे आपण जाणून घेऊया.
एकंदरीतच विचार केला तर आज आम्ही आमच्या आरक्षणासाठी इथे उभे आहोत. सरकारला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही मागेच मग शिवाजी छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठ्यांना आरक्षण देणारच, आता कधी देणार हा आमचा प्रश्न आहे. तेव्हा मी सरकारला विनंती करेल की दादा, तुम्ही तुमच्या बहिणींचं जसं योजना काढली तसं आपल्या भाच्यांसाठी आरक्षण द्या, ही माझी कळकळीची विनंती सरकारला आहे.
लाडक्या
रस्त्यावर आहेत, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण पण नाही, त्या दररोज रोज रोजी मजुरी करतात आणि त्यांच्या मुलासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या मुलांचे लग्न पण आता होत नाहीत. का तर त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. त्यांचं शेताचं प्रमाण खूप कमी आहे, एकर 2 एकर शेती त्यांच्याकडे आहे आणि दुर्बल घटक हा मराठा समाज आहे. तरी पण शासन वारंवार माहीत असून सुद्धा मराठा आरक्षणाला विरोध करते आणि जरांगे भाऊ सातत्याने पाठपुरावा करत आहेत की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. त्याचं कारण की मराठ्याची आता सध्याची परिस्थिती, मराठा कुटुंब हा रस्त्यावर आहे आणि त्यांच्या मुलाबाळांचं भवितव्य अंधारात आहे आणि मुलांचं भवितव्य जर उजेडात करायचं असेल तर आरक्षण ही भविष्यासाठी खूप काळाची गरज आहे. आणि जरांगे भाऊ सहभागी मराठा आरक्षण साठी पूर्ण मराठा समाज आहोत आणि आजही आहोत आणि पुढे उद्या पण सोबत असणार आहे. त्यामुळे सरकारने तातडीनं आरक्षण देऊन मराठा समाजाला पुढे संधी द्यावे आणि सर्वसामान्य कुटुंबातले मुले आहेत ते IAS होतील, IPS होतील, अधिकारी होतील या आरक्षणाच्या माध्यमातून. आणि त्यांना ज्या मुलीचं प्रमाण कमी झालं त्यांचे लग्नही होतील. एखादी मुलगी आपल्या कुटुंबाचा आधार पण बनू शकेल.
हे नवीन नवीन सरकार योजना काढताय, लाडकी बहीण वगैरे वगैरे, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
की लाडकी बहीण योजना द्यायची होती तर सर्वसामान्याला डायरेक्ट खात्यावर द्यायची होती. आज जी योजना महिला झेरॉक्सवर जातात आणि त्यांच्या जवळचे 500-500 रुपये त्या खर्च करतात उत्पन्नासाठी. डोमेसाईल ते जरी कॅन्सल केलं तरी पण आज महिला ऑनलाईन करण्यासाठी प्रत्येकाच्या दारादारात फिरत आहेत. त्यांचा रोज मजुरी बंद पडली. 200 रुपयासाठी शेतात जाणारी महिला आज रांगेत लागून तिचा ऑनलाईन फॉर्म भरते. ऑनलाईन फॉर्म हा दिवसभरात फक्त एक जात आहे. त्यामुळं ही कुठेतरी दिशाभूल शासनाने थांबवावी आणि आरक्षणासाठी हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आरक्षण बाजूला ठेवून अनेक योजना देऊन कुठेतरी दिशाभूल शासन करत आहे.
तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे?
मनोज जरांगे पाटील कधीच एकटे पडले नाहीत. मनोज जरांगे पाटलासोबत टोटल मराठा बांधव महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्रातले तर आहेतच, पण इतर राज्यातले देखील मराठा बांधव दादाच्या सोबत आहेत. कधीच असं समजू नये कोणा की मनोज जरांगे पाटील एकटे पडलेत. एकटे नाही तर सर्व महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा आहे.
या होत्या परभणी जिल्ह्याच्या प्रतिक्रिया. यापुढे जाणून घेऊया, आणखी आहेत कार्यकर्ते आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. मॅडम, काय नाव आहे तुमचं? काय म्हणणं आहे तुमचं आरक्षणाविषयी? काय म्हणणं आहे?
आम्हाला आरक्षण पाहिजे, ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. आम्हाला पहिले शेती होत्या, आता शेती कमी झाल्या, त्या लेकराला शिक्षण कशावर शिकव? शेती काय पिकणं झाली बरोबर, शेतीमालाला भाव नाही. आरक्षण ही हक्काची आमची काळाची गरज झाली. ओबीसीतून आरक्षण पाहिजे ते पण आम्हाला.
1500 रुपये महिना मिळणार आहे तुम्हाला, सरकार देणार आहे, त्याच्या विषयी काय म्हणणं आहे?
1500 रुपये महिन्याची काय गरज आहे आमच्या?
सिलेंडर सुद्धा मिळणार आहे तुम्हाला, तुमचं काय विषय?
आमच्या शेतीमालाला भाव द्या आम्हाला. 1500 रुपये महिन्याची काहीही गरज नाही. आमच्या मालाला भाव नाही, काय नाही, त्याला कमी करत नाही. 1500 रुपये देऊन काय उपयोग आहे सिलेंडर?
ज्या महिला लाईनीला लागतात त्यांच्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
ते काय आता काही बी योजना निघाली तर लाभ तर घेणारच झाला ना कोणी पण.
तुम्ही घेणार आहेत का नाही?
आम्हाला नाही, आम्ही नाही घेणार.
नाही घेणार. काय घेणार नाही?
काय मग आता काय सरकार द्यायला असं लाभ थोडा शेतीला माल भाव येतो.
प्रत्येक महिन्याला 1500 रुपये नकोय तुम्हाला?
आम्हाला आमच्या मालाला योग्य भाव दिल्यावर सगळ्या गोष्टी योग्य. आरक्षण पाहिजे लेकरा बाळाला, आरक्षण भेटलं तर सगळ्या गोष्टी भेटतात ना. भीक मागितल्यासारखं 1000 रुपये काय गरज आहे आम्हाला? सिलेंडरची पण गरज नाही की महिलाच्या स्कीमची बी गरज नाही. आम्हाला आमच्या मालाला आणि आरक्षण दोन करून भेटलं ना, आम्हाला कुठं जायची गरज नाही.
या महिलांचं सरळ सरळ सरकारविरुद्ध धोरण आहे आणि योजना ज्या आल्या आहेत त्याच्या विरुद्ध सुद्धा केलेलं आहे. यांना आरक्षण आणि आरक्षणच पाहिजे. यांच्या योजना ज्या आलेल्या आहेत त्या योजनेशी काही संबंध नाही असं या महिला म्हणतात.
सलीम सय्यदसह कॅमेरामॅन सय्यद सलीम सुहागनकर, परभणी.